राम राम मंडळी, नमस्कार. मी विक्रांत, VP vlogs Baramati या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा हे पाठीमागं दिसत आहे बारामतीमधलं न्यू बस स्टँड, या ठिकाणी आपण आलेलो आहेत. मित्रांनो, ज्या टाईमला ओपनिंग झालं होतं त्या टाईमला आपण ब्लॉग तयार केला होता आणि हा ब्लॉग बेचाळीस हजार लोकांपर्यंत हा ब्लॉग पोहोचला. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खूप चांगले कमेंट केला लोकांनी आणि पुन्हा एकदा मला काही लोकांनी रिक्वेस्ट केली की सर, तुम्ही जसं तुमचं नवीन बस स्टँड खरंच आहे का, ठेवतात का लोक, हे आम्हाला दाखवा. तर मित्रांनो, पंधरा दिवसानंतर हा आपल्याला म्हणले होते व्हिडिओ दाखवा, पण आम्हाला वेळ नव्हता, काही कारणामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. पण आज आपण एक ते दीड महिना झाला असेल तर हे स्टँड ओपन होऊन आता आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यू दाखवणार आहे सर्व गोष्टी की बाबा खरंच तिथं फलाट क्रमांकाला गाड्या लागतात का, खरंच लोक आहे त्या जागेवर बसतात का, हायजीन पाहतात का, मेंटेन, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. मित्रांनो, हाही व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, हाही व्हिडिओला चांगला तुम्ही प्रतिसाद देताल अशी अपेक्षा करतो. चांगले कमेंट करा मित्रांनो. आपली सुंदर बारामती आहे, स्वच्छ सुंदर बारामती असं एक वाक्य आहे. तर चला मित्रांनो, आपण आता स्टार्ट करणार आहे. माझ्या पाठीमागे दिसत आहे हे जे दोन वॉचमॅन आहेत, त्यांनी खूप चांगली एक बारामती न्यू बस स्टँडने एक सुविधा केलेली आहे. जे फोर व्हीलर ज्या गाड्या आहेत त्या डायरेक्ट जायच्या आणि कोणाला बाबा सोडवायचं तिथं सोडवायच्या आणि गाडी तिथं पार्किंग करायच्या. यामुळे काय व्हायचं की बसलाही त्रास व्हायचा, लोकांना इश्यू व्हायचा. त्यामुळे आता इथं कुणीही जो टू व्हीलरवाला असो किंवा फोर व्हीलरवाला असो, या आतमध्ये येत नाही, बाहेर पार्किंग केलेलं आहे. अशी सुंदर अशी उपाययोजना त्यांनी केलेली आहे. दोन्ही बाजूला आहे, लेफ्ट आणि राईट साईडला तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करतोय, सुरुवात करूया. हा बारामती न्यू बस स्टँड जे आता दीड महिना झालं चालू झालेला आहे, ह्या गोष्टीत मी तुम्हाला सगळ्या दाखवणार आहे. चला मित्रांनो, तर इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर आता आतमध्ये आपण एंट्री करतोय. हे बघा, ह्यांनी असं एक रोपच्या टाईप दोन लेफ्ट आणि राईट साईडला केलेला आहे. या ठिकाणी हा टू व्हीलरवाला इथं सोडून त्यांना जे आहेत प्रवासी ह्यांना सोडून असे बाहेर जातात. आणि हे जे पाठीमागं दिसत आहे पार्किंग, त्या साईडला फोर व्हीलरचं पार्किंग केलेलं आहे, तर काही इश्यू नाही. ठीक आहे, तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्या गोष्टी मित्रांनो बघा व्हिडिओमध्ये पहा की खरंच लोक बाबा हायजीन मेंटेन ठेवतात का, कचरा वगैरे टाकतात का, एका जागेवर बसतात का, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर ना खरंच बारामती पुणे ही गाडी बघा त्या फलाट क्रमांकाला लागलेली आहे, खरंच इथं गाडी थांबते का?
तर नक्कीच मित्रांनो बघा, ही सहा नंबर फलाट क्रमांक लागलेली गाडी जामखेड, ही गाडी बरोबर इथंच लागलेली आहे, त्या क्रमांकाला इथं लागलेली आहे गाडी. त्यानंतर खालचे फरशीचा हायजीन पण बघू शकता, डेली हा कचरा इथं साफ केला जातो. त्यानंतर बघा इथं असे बकेट केलेले आहेत की तुमचं काय जनरल वेस्ट आहे इथं टाकायचं, पेपर इथं मध्ये टाकायचे आणि प्लॅस्टिक बॅग इथं करायचे आहे. खूप सुंदर असे इथं डब्याची अरेंजमेंट केलेले आहे जे बारामती न्यू बस स्टँड यांनी. हे बघा मिरज सांगली गाडी सात नंबर लागलेली, ही बरोबर सांगली साईड सांगली ही गाडी बरोबर त्या फलाट क्रमांकाला लागलेली आहे. या ठिकाणी ही सेकंड डब्याचं नियोजन केलेलं आहे. बघा बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे अरेंजमेंट केलेले आहे. पेपर प्लास्टिक एका ठिकाणी टाकायचा, लोकांनीही बरोबर ज्या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त इथं एक प्रॉब्लेम झालेला आहे की इथं इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, मराठीमधनं केलं तर काही लोकांना ज्यांना बाबा लिहिता वाचता येत नाही त्यांनाही कळेल ते. जसे की प्रॉपर मेंटेन हायजीन, बघा हे जे क्लिनिंग चालू आहे स्वच्छ पद्धतीने क्लिनिंग चालू आहे. तर स्टँडच्या आवारामध्ये जे आपले प्रोडक्ट मिळतात बेकरी बिस्किट वगैरे, हे एक शॉप आहे. त्यानंतर ज्या टाइमला मदत कक्ष की बाबा गाडी कुठं लागणार आहे, काय गोष्टी लागणार आहे, ते सगळं अनाउन्समेंट केली जाते. अजूनही तसं बघायला मिळालं तर गर्दी भरपूर आहे गाडीमध्ये. बघा तुडुंब गर्दी झालेली आहे. बारामती नीरा हा जो रूट आहे हा कॉलेजचा मार्ग आहे आणि या कॉलेजच्या मार्गावरती स्टुडंटची खूप काय म्हणतात ना गैरसोय होते. नक्कीच याकडे थोडंही लक्ष द्यावे जरा. बसायला खुर्च्याचे अरेंजमेंट केलेले आहे, परंतु अजूनही खुर्च्या कमी आहेत, त्यामुळे भरपूर प्रवासी उभा राहत आहेत, कॉलेजचे स्टुडंट उभा राहत आहेत. नक्कीच अजून जरा थोड्या खुर्च्या जर वाढवल्या तर नक्कीच अजून जरा चांगले थोडंसं दृश्य बघायला मिळेल आपल्याला. हे बारामती जळगाव दौंड अहमदनगर मार्गे जाणारी गाडी बरोबर पंधरा नंबर फलाट क्रमांक लागलेले आहे.
नंबरला संपर्क करा one eight double zero one zero three zero किंवा आजच नजीकच्या शाखेला भेट द्या. नियम आणि अटी लागू.
हा तिसरा डब्बा, तीन डब्बेचे नियोजन केलेले आहेत की बाबा लोकांनीही खरंच कुठेही कचरा न टाकता एवढं आपलं सुंदर बारामतीमधलं स्टँड लोकांच्या सेवेसाठी केलेले आहे. त्यांनी या नक्कीच या जे म्हणतात ना वेस्ट बॉक्स डब्बिंग केलेला आहे त्याच्यामध्ये ते कचरा टाकावा.
आणि आपल्या जाईसाठी शैक्षणिक कर्ज आपण दोन्ही तिथूनच घेऊया. कमीत कमी व्याज दर, सोयीचे हप्ते आणि जलद मंजुरी, म्हणजे तुमची स्कूटर आणि जाईचे शिक्षण दोन्ही एकत्र सुरू.
लगेच जाऊया आपल्या शिवकृपा सहकारी पतपेढीमध्ये.
विश्वासाचं नातं, विश्वासाने जपणारी संस्था.
तर स्टँडच्या आवारामध्ये रसवंतीचं हे शॉप आहे. हे सर्व परवानगी घेऊन हे शॉप ओपन केलेले आहेत. तर हा आपला फ्रंटचा भाग झाला. आता आपण बॅक साईडला जातोय की फ्रंटच्या भागामध्ये तुम्ही बघितलं असेल की ते हायजीन आहे. त्यानंतर बारामती न्यू बस स्टँडनी काय सुविधा केलेल्या आहेत. आता आपण सेकंड पार्टला जातोय, जो आतला जिथं कॅन्टीनची सुविधा आहे, आतमध्ये पण बऱ्यापैकी बसण्यासाठी उपाययोजना केलेल्या आहेत. छोटी छोटी झाडं आहेत. खरंच बाबा ही झाडं आहेत का बाबा, कुणी लोक ते झाडाची पानं तोडतात का बाबा, ते पाणी व्यवस्थित मेंटेन केलं जातंय का, ह्या सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो.
आपली पाकिटं, दागिने, पर्स, मोबाईल फोन्स सुरक्षित ठेवा. चोरांपासून गर्दीमध्ये सावधानता बाळगा.
आपलं सामान जवळ नजरेसमोर ठेवा. तसेच कोणत्याही अनोळखी व्यक्तीच्या ताब्यात सामान देऊ नका. सामान सोडून कुठेही जाऊ नका, कारण
बारामती स्टँड ही खूप मोठा परिसर आहे मित्रांनो. बऱ्यापैकी आता इथं आपण जर बघितलं तर काही ज्या लेडीज आहेत त्या क्लिनिंग करत आहेत, काही जेंट्स लोक आहेत ते खालचं फ्लोअर क्लिनिंग करतात. बघत आहात तुम्ही आता व्हिडिओमध्ये.
मी घेऊन ठेवली माझी.
हा बघा खालचा फ्लोअर किती क्लीन आहे, बघत आहात तुम्ही. एवढं ये जायचं होते तरी कुठं म्हणतात ना की एखादा कचरा किंवा ज्या गोष्टी नाहीत आपल्याला बघायला मिळत नाही मित्रांनो. नक्कीच लोक या गोष्टीचे पालन करतात. मी बघत मी ऑब्झर्व करत आहे की कुठं कचरा लोक जिथं जिथं दिलेले ना त्या ठिकाणी ते टाकतात डस्टबिनमध्ये. तर ही लोकांना एक चांगली सवय लागलेली आहे म्हणायचं. त्यानंतर ही आतमध्ये जे तुम्ही जे गाड्या बघत आहात ना, ह्या आतल्या काही लोकांच्या गाड्या आहेत. आणि इथं जो बसलेला आहे ना माणूस की जे बाबा कोणी बाहेर चाललेला आहे त्या ठिकाणी तिथं एंट्री करायची आहे आणि एंट्री करून ही गाडी इथं आतमध्ये लावून आतमध्ये जायचं आहे. तर आपण तिथं विचारूया की बाबा एवढ्या गा ज्या गाड्या दिसत आहेत ते बाबा कोणाच्या गाड्या आहेत बाबा की तुम्ही पार्किंग सुविधा बाहेर केलेली आहे, मग नक्की हे काय आहे दुचाकी पार्किंग. जसं की मित्रांनो आपण तिथं पाहिलं लेफ्ट अँड राईटला ते दोन दोन वॉचमॅन बसलेले आहेत, फोर व्हीलर म्हणा किंवा टू व्हीलर आतमध्ये सोडत नाही. पण त्याच्या अलीकडे एक रोड आहे दुचाकी पार्किंग म्हणून, काही ह्या ज्या गाड्या दिसत आहेत ह्या मित्रांनो प्रवाशांना सोडायला आहेत, त्यांना लोकांना माहीत नाही, ते रिक्वेस्ट करून बाबा काही दिवस ते राहतील, पण नंतर ह्या सगळ्या गाड्या निघणार आहेत. त्यानंतर ह्या तुम्ही गाड्या बघत आहात ना, इथं जे ह्या काउंटरला दादा बसलेले आहेत तर हे बारा तासाला तीस रुपये घेतात, तिथे चार्ज आकारले जातात. हे सेफ्टीमध्ये गाड्या आहेत. उद्या ह्या गाड्यांचा काही इश्यू वगैरे काय झाला तर ही सगळी जबाबदारी स्टँडची राहते. तर ठीक आहे, चला मित्रांनो, धन्यवाद. तर चला <clears throat> पुन्हा पुन्हा आतमध्ये आलोय. <clears throat> जो सेकंड पार्ट आहे बॅक साईडचा, जिथं झाडे वगैरे लावले त्या ठिकाणी हे वरचं जे ऑफिस आहे अजून हे चालू झालेलं नाही आहे, बऱ्यापैकी अजून सगळं बंदच आहे. जे खाली प्लेसमेंटला तुम्ही बघत आहात त्या ठिकाणी थोडं ऑफिस आहे, ते पाहू शकता. तर बऱ्यापैकी हायजीन क्लिनिंग आहे, पाहिलं आपण झाडे जिथल्या तिथं व्यवस्थित आहे, झाडांना पाणी आहे, जिथल्या तिथं ह्याची काळजी घेतली जाते व्यवस्थित. जे बारामतीमधलं जे स्टँडचे जे कर्मचारी आहेत, जे साहेब आहेत, जे तिथला तो त्यांचा जो संघ आहे जो व्यवस्थित तिथली काळजी घेत आहे, जो स्टाफ आहे पाहू शकता.
तर हे बघा किती मोठं हॉटेल आहे. आतलं जे कॅन्टीन आहे बारामती बस स्टँडमधलं, की इथंही प्रॉपर हायजीन मेंटेन केलं जातं आहे. पाहू शकता कुठं कचरा नाही, काय नाही, तिथल्या तिथं व्यवस्थित डस्टबिनमध्ये ते लोक कचरा टाकतात. इथं जे बसणारे पाहू शकता किती स्वच्छ सुंदर आहे, लोकांना बसायला सावली आहे. नमस्कार. तर हे बघा मित्रांनो किती कॅन्टीन व्यवस्थित स्वच्छ हायजीन. आणि हे महत्त्वाचं कॅन्टीन जे आहे प्रायव्हेट नाही, हे बारामती बस स्टँडकडून त्यांना करण्यात आलेलं कॅन्टीन आहे. त्यानंतरनं तर मित्रांनो आता कॅन्टीन मी तुम्हाला तर दाखवलं, पण कॅन्टीनमधला जो आतला जो आहे की बाबा ते जे काय बनवतात प्रोडक्ट, आता सध्या जेवणाचं त्यांनी सुरुवात केलेली नाही आहे, पण ती जेवण पण चालू करणार आहे. आता ती नाश्ता वगैरे देतात, तर नाश्त्याचे काय काय मेनू आहेत हे मी तुम्हाला आतमध्ये गेलं दाखवणार आहे की बाबा खरंच ते हायजीन मेंटेन करतात का ह्या गोष्टी. तर हे बघू शकता तुम्ही, वडापाव, सामोसा, भजी, पॅटीस, मिसळपाव, पुरी भाजी, मसाला डोसा, उत्तप्पा, इडली सांबर, पोहे, उपीट, शिरा, चहा, कॉफी, लस्सी हे सर्व आता सध्या बारामती बस स्थानक उपग्रह उपहारगृह जे आहे त्या ठिकाणी चालू आहे. तर आपण आता आतला भाग बघूया की चला जाऊया. तर बाहेर एक नजर टाकूया. बाहेर बघा बाहेर किती ऊन आहे आणि ही एवढं भव्य असं बस स्टँडच्या आवाराखाली सावली असं केलेलं आहे. आणि हे जे आपले कॉलेजचे मित्रमंडळी आहेत ते बघा किती शांत पद्धतीने मोबाईलचा यूज करत बसलेले आहेत. तर ठीक आहे, चला जाऊया आपण आतमध्ये. आता तुम्हाला मी आतमध्ये हॉटेल जो आहे की बाबा इथला जो उपग्रह हारगृह आहे ते आपण आतमध्ये जाऊया, तिथली माहिती घेऊया. बघा आतमध्ये तिथून आतमध्ये एंट्री करत असताना हे आतलं त्यांचं जे कॅन्टीन आहे हे काउंटर आहे. त्यानंतर ह्या मावशी बघा कॅब वगैरे घालून आता सध्या चहा देण्यासाठी तयार आहेत. आता आतमध्ये आपण आज जातोय. आतमध्ये गेल्यानंतर ना हे बघा ते आपण पाहिलं ना की आता उपीट म्हणा, मिसळपाव म्हणा, त्यानंतर ना शिरा, असे हे जे नाश्त्याचे आयटम आहेत हे बघा किती हायजीन आहे व्यवस्थित पद्धतीने. त्यानंतर हे त्यांचं किचन आहे, किचन पण बघू शकता किती मेंटेन व्यवस्थित ठेवलेलं आहे. महत्त्वाचं प्रत्येकाने कॅप घातलेले आहेत. बघा कॅप घालण्याचं तुम्हाला तर माहिती आहे की बाबा एखादं आपण एखादा अन्नपदार्थ बनवतोय की असं हे दादा बटाटा सोलतात, तर त्यांनी जर कॅप नसेल घातली तर त्यांचा केस ह्यात पडू शकतो आणि डायरेक्ट आपण ते अन्न कंझ्युम करतो, खातो. तर नक्कीच ह्या गोष्टी आपल्याला खूप छान वाटल्या इथं बघायला. तर चला आपण आता जाऊया बाहेर पुन्हा एकदा.
चला, thank you. तर मित्रांनो, आपण त्यांचं कॅन्टीन बघितलं, आपण त्यांचा पाठीमागचा सेकंड पार्टही पाहिला. खूप सुंदर असा हायजीन मेंटेन तुम्ही पाहू शकता. अजूनही समोर बघा क्लिनिंग चालू आहे. जे इथल्या ज्या लेडीज आहेत त्या क्लिनिंग करतात बसण्याचं. त्यानंतर हे जे दादा आहेत हे बघा व्यवस्थित साफसफाई करतात. तर झाडांची बघा किती छान पद्धतीने अरेंजमेंट केलेली आहे. कुठं पानं तुटलेली नाही, व्यवस्थित कुठं जळलेली झाडं नाहीत, त्यांना प्रॉपर मेंटेन व्यवस्थित तिथं पाणी जात आहे. तर चला, आपण हा व्हिडिओ खूप सुंदर झाला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा मित्र. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा आहे, हाही व्हिडिओ सोळा सतरा अठरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. जसं की पहिला जो तुम्ही ब्लॉग बघितला बेचाळीस हजार लोकांनी आपल्याला हे व्हिडिओ पाहिला. आता हाही व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो आणि नक्की कमेंट करा की आमच्या बारामतीमधलं तुम्हाला कसं हायजीन वाटलं, मेंटेन बाबा लोक कसे करतात, की बाबा त्यांनी जे आता उपाययोजना केलेली आहे की बाहेर जे डस्टबिन ठेवलेलं आहे की बाबा हे कसं वाटलं तुम्हाला, की खरंच काही लोक म्हणले की खरंच बारामतीमध्ये लोक तुमचे प्रॉपर मेंटेन करतात का, की बाबा कुठं कचरा वगैरे टाकतात का, ह्या गोष्टी दाखवण्यासाठीच हा ब्लॉग काढला होता मित्रांनो. पंधरा दिवसानंतर मला सांगितलं होतं काढा, पण मला पॉसिबल झालं नाही, शक्य झालं नाही, पण आज वेळ मिळाला म्हणून मी एक मंथ एक ते साधारणतः दीड महिन्यानंतर हा पण व्हिडिओ तयार केला. तर चला, सुंदर असं बारामतीमधलं बस स्टँड की तुम्ही आज सगळ्यांनी पाहत आहात समोर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, V P vlogs Baramati या चॅनलच्या माध्यमातून चांगले चांगले व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो मित्रांनो. काही दिवस थोडासा गॅप पडला आमच्याकडून, काही थोडे इश्यू होते, पण पुन्हा एकदा आम्ही आत्ता चालू केलेला आहे. तर सगळ्यांनी V P vlogs Baramati या चॅनलला तुम्ही प्रेम देतच आहात, यापुढे देताल. जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.